पुस्तक भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वाचक विद्या पाटील. अष्टम खंड, त्यांचे व्यक्तिमत्व, भाग पहिला. त्यांचे व्यक्तिमत्व. 1. त्यांची देहाकृती. 1. त्यांच्या सर्वत्र वर्णनावरून असे कळते की तथागत हे एक आकर्षक स्वरूपाचे पुरुष होते. 2. त्यांची देहाकृती ही सुवर्ण पर्वताच्या शिखराप्रमाणे होती. ते उंच आणि सुदृढ असून त्यांचे व्यक्तिमत्व आकर्षक होते. 3. त्यांचे अजानुबाहू व सिंहगती, त्यांचे वृषभ समनेत्र आणि सुवर्णकांती, त्यांची भारदार रुंद छाती सर्वांना आकर्षित करीत असे. 4. त्यांच्या भुवया, कपाळ, तोंड, डोळे, देह, हातपाय आणि त्यांची गती, त्यांचा जो जो देह विशेष कुणाच्या दृष्टिक्षेपात येई त्या अवयवांवर त्यांची दृष्टी खिळून जाई. 5. ज्याने कुणी त्यांना पाहिले असेल त्यांच्यावर त्यांच्या तेजाचा, सामर्थ्याचा आणि त्यांच्या सर्वोत्तम सौंदर्याचा प्रभाव पडत असे. 6. त्यांचे दर्शन होताच अन्यत्र जाणारा खिळून उभा राहे. जो उभा असे तो त्यांच्या मागे चालू लागे. जो हळूहळू आणि शांतपणे चालत असे तो जलद धावू लागे आणि जो बसलेला असे तो एकदम उभा राही. 7. जे त्यांच्या दर्शनार्थ येत त्यापैकी काही हात जोडून त्यांना अभिवादन करीत, काही आदराने नतमस्तक होत, काही स्नेहार्द्र शब्दाने त्यांच्याशी संभाषण करीत. कोणी आदर व्यक्त केल्याशिवाय निरोप घेत नसे. 8. सर्वांना त्यांच्याबद्दल प्रेम आणि आदर वाटत असे. 9. स्त्रिया आणि पुरुष सर्व त्यांचे भाषण श्रवण करण्यास उत्सुक असत. 10. त्यांची वाणी अत्यंत मधुर, गंभीर, आकर्षक, कंपनात्मक आणि सुस्पष्ट अशी होती. त्यामुळे त्यांचे भाषण हे जणू दिव्य संगीतासारखे वाटायचे. 11. त्यांचे स्वर ऐकणाऱ्यास आश्वासनपूर्ण वाटे आणि त्यांचे रूप पाहणाऱ्यास पूज्यभाव वाटे. 12. त्यांचे व्यक्तिमत्व त्यांना लोकनेता होण्यासच नव्हे तर आपल्या अनुयायांची हृदयदेवता होण्यासही पुरेसे होते. 13. जेव्हा ते बोलत तेव्हा श्रोते सहजच जमत असत. 14. ते काय बोलत त्याला विशेष महत्त्व नसे, पण ते बोलत तेव्हा ऐकणाऱ्यांच्या भावना हेलावून जात आणि त्यांची मने आपल्या इच्छेप्रमाणे वळवली जात. 15. श्रोत्यांच्या मनावर त्यांच्या शब्दांचा एवढा प्रभाव पडे की जे काही ते सांगत ते सत्य आहे एवढेच नव्हे तर तो मुक्तीचा एकमेव मार्ग आहे अशी त्यांची खात्री होई. 16. त्यांचे भाषण ऐकणाऱ्यांना गुलामांना स्वतंत्र करण्याचे सामर्थ्य असणारे सत्य त्यांच्या शब्दात असल्याची जाणीव होई. 17. जेव्हा ते स्त्री पुरुषाबरोबर बोलत तेव्हा त्यांचे गंभीर रूप लोकांच्या मनात आदराची भावना निर्माण करीत असे आणि त्यांचा मधुर स्वर त्यांना आश्चर्यचकित व हर्षनिर्भर करीत असे. 18. डाकू अंगुलीमाल आणि आवळीचा नरमांस भक्षक यांना धर्मदीक्षा देणे दुसऱ्या कोणाला साध्य झाले असते काय? राजा प्रसेनजित व राणी मल्लिका यांचे एका शब्दाने सख्य करून देणे दुसऱ्या कोणाला जमले असते काय? कोणावर त्यांचा प्रभाव एकदा पडला की तो त्यांचा कायमचा अंकित होत असे. इतके त्यांचे व्यक्तिमत्व आकर्षक होते. 2. प्रत्यक्ष पाहिलेल्यांची साक्ष.
1. भगवान बुद्धांना त्यांच्या जीवनकालात ज्यांनी पाहिले किंवा ज्यांना ते भेटले त्यांचे मत या परंपरागत समजुतीचे समर्थन करतात. 2. साल नावाच्या एका ब्राह्मणाची अशी साक्ष काढता येईल की भगवान बुद्धांना समोर प्रत्यक्ष पाहून त्याने त्यांच्या गौरवार्थ अशा भावना व्यक्त केल्या. 3. भगवानांच्या समोर आल्यावर अभिवादन करून तो ब्राह्मण बसला. त्यावेळी महापुरुषाची 32 लक्षणे त्यांच्या ठाई आहेत किंवा काय यासाठी त्यांनी त्यांच्या देहाचे निरीक्षण केले आणि त्याला ती आढळलीही. 4. ही 32 लक्षणे असल्याची खात्री झाल्यावर त्यांना संबोधी प्राप्त झाली आहे किंवा नाही याबाबत त्याला संदेह वाटला. पण त्याला स्मरले की बुद्ध ब्राह्मण किंवा आचार्य प्राचार्य यांच्या मते जे अर्हत व सम्यक संबुद्ध असतात त्यांची स्तुती केल्याने ते प्रकट होतात. म्हणून खालील शब्दांनी त्यांनी त्यांची स्तुती करण्याचे योजिले. 5. भगवान, आपला देह निर्दोष आहे, परिपूर्ण आहे, आकर्षक आहे, सुवर्णवर्णी आहे, आपले दात चमकदार आहेत. महापुरुषाच्या ठाई असणारे प्रत्येक लक्षण या सुविकसित देहात प्रतीत होत आहे. 6. स्पष्ट दृष्टी, सुंदर, उंच, सरळ देहयष्टी असणारे आपण आपल्या अनुयायात सूर्याप्रमाणे तळपणारे आहात. आपण इतके आनंदी, सुवर्णवर्णी असून आपले तारुण्य एखाद्या गृहहीन श्रमणाप्रमाणे का फुकट घालवीत आहात? 7. आपण चक्रवर्ती नरेशाप्रमाणे थाटामाटाने संचार केला पाहिजे. आपली राजसत्ता साता समुद्रापर्यंत असली पाहिजे. अभिमानी राजे तुमच्या पदरी ग्रामप्रमुख म्हणून असायला पाहिजेत. सार्वभौम चक्रवर्ती नरेशाप्रमाणे अखिल जगताचे शास्ते म्हणून आपण असायला पाहिजे. 8. आनंदाने वर्णन केल्याप्रमाणे तथागताची देहकांती इतकी निर्मळ आणि तेजपुंज होती की त्यावर सुवर्णवर्णी वस्त्राची जोडी ठेवली की क्षणात ती फिकट वाटू लागे. 9. तथागतांच्या विरोधकांनी त्याला देखनापोर असे म्हणले, त्यात नवल ते कसले? 3. त्यांचे नेतृत्व सामर्थ्य. 1. संघाला कोणी अधिकृत नेता नव्हता. तथागतांचाही संघावर काही अधिकार नव्हता. संघ ही एक स्वायत्त संस्था होती. 2. तर मग संघ आणि त्यांचे सदस्य याबाबतीत तथागतांचे स्थान काय होते? 3. याबाबत तथागतांचे समकालीन सकलुदाई व उदाई यांची साक्ष उपलब्ध आहे. 4. एकदा भगवान राजगृहातल्या वेळुवनात वास्तव्यास होते. 5. एके दिवशी सकाळी भिक्षाटनासाठी भगवान राजगृहात गेले, पण नेहमीपेक्षा फार अगोदर आल्याचे जाणवून परिव्राजक रामात सकलुदाईकडे जाण्याचा त्यांनी विचार केला आणि त्या दिशेने ते निघाले. 6. त्यावेळी पुष्कळ परिव्राजकारामात सकलुदाई बसलेला होता. अस्तित्व व नास्तित्वाबाबत त्यांची जोरदार चर्चा चालली होती. 7. दुरून भगवान येत असल्याचे सकलुदाईला दिसताच त्याने सर्वांना सूचना दिली, गप्प रहा, गडबड करू नका, शांतताप्रिय श्रमण गौतम येत आहेत.
8. त्याप्रमाणे ते सर्व गप्प झाले. इतक्यात भगवान आले. त्यांना सकलुदाई म्हणाला, या या भगवान, आम्ही आपले हार्दिक स्वागत करतो. दीर्घकालानंतर आज आपले आगमन होत आहे. भगवान आणि आसनस्थ व्हावे. 9. भगवान आसनस्थ झाले. कसल्या विषयावर चर्चा चालली होती आणि काय निष्कर्ष निघाले याची त्यांनी चौकशी केली. 10. त्यावर सकलुदाई बोलला, जाऊ द्या, काही विशेष नाही, पुढे कधीतरी समजेलच ते. 11. काही दिवसापूर्वी जेव्हा नाना मतांचे श्रमण ब्राह्मण संथागारामध्ये एकत्र जमले तेव्हा त्यांच्यात चर्चा चालली की अंगदेशातील मगध पौर्जन किती भाग्यवान आहेत की जितके गणाचार्य आहेत, जितके विख्यात श्रमण आहेत, जितके निरनिराळ्या मतांचे संस्थापक आहेत, जितके जनसंमार्दाने आदरणीय मानले आहेत ते सर्व राजगृहात वर्षवासासाठी आलेले आहेत. 12. त्यामध्ये पूर्ण काश्यप आहे, मक्खली गोशाल आहे, अजित केश कंबल आहे, संजय वेलट्टी पुत्र आहे, निगंठनाथ पुत्र आहे, सर्व प्रतिष्ठावंत आहे आणि सर्व वर्षवासासाठी इथे आले आहेत. त्या श्रमण गौतम सुद्धा आहेत. ते संघनायक आहेत, सुविख्यात धर्मगुरू आहेत, धर्मसंस्थापक आहेत, अनेक लोकांचे श्रद्धास्थान आहेत. 13. या आदितांपैकी, या सविख्यात श्रमण ब्राह्मण आचार्यापैकी असा कोण आहे की जो आपल्या शिष्यांना पूज्य, आदरणीय व सन्मान्य वाटतो आणि ते आपल्या गुरुपाशी किती पूज्य बुद्धीने आणि आदराने राहत होते? 14. काही म्हणाले, पूर्ण काश्यपांना कोणी आदर किंवा सन्मान दर्शवित नाही, त्यांचे शिष्य त्यांचा गौरव करीत नाही, त्यांच्याजवळ राहताना त्यांना त्यांच्याबद्दल काही विशेष पूज्यभाव वाटत नाही. 15. अशी वेळ एकदा आली की जेव्हा पूर्ण काश्यप आपल्या शेकडो अनुयायांना उपदेश करीत होते तेव्हा मध्येच एक शिष्य बोलला, पूर्ण काश्यपांना काही विचारू नका, त्यांना या विषयात काही समजत नाही, मला विचारा, मी आपणा सर्व काही समजावून देऊ शकेन. 16. तेव्हा पूर्ण काश्यप अश्रुपूर्ण नेत्रांनी व हात वर उचलून म्हणाले, आपण शांत राहा, गडबड करू नका.